शेतकरी मित्रांनो, मी प्रकाश गुंजाळ. आज आपण आलेलो आहे शेतकरी ॲग्रो या स्टॉलला व्हिजिट देण्यासाठी. तर अ, यांच्याकडे शेळी पालनासाठी आणि कुक्कुटपालनासाठी प्रशिक्षण दिले जाते. तर आजकालच्या काळात प्रत्येकाला जॉब मिळणं किंवा नोकरी करणं हे शक्य होत नाही, तरी आपण त्या दृष्टिकोनातून आता बिझनेसकडे, उद्योगधंद्याकडे वळलं पाहिजे. तर तेच काम सर आपल्याला गाईड करणार की कशा प्रकारे आपण कमी जागेत, घरची जागा असेल तर कमी जागेत आणि कमी पैशात स्टार्टअप करू शकतो. तर अ, सर आपल्या विष- थोडी माहिती सांगा की आपण शेळी पालन आणि कुक्कुटपालन हे कशा प्रकारे आपण पुढं जाऊ शकतो.
नमस्कार, अ, सह्याद्री ॲग्रोकडून मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपण या प्रशिक्षणामध्ये शेळी आणि कुक्कुटपालन या दोन प्रशिक्षणावर जास्त भर देतो आणि स्पेशली कुक्कुटपालन हे देशी कुक्कुट कोंबड्यांचं कुक्कुटपालन करण्यावर भर देतो, कारण हा व्यवसाय अतिशय कमी, म्हणजे कुक्कुटपालन तुम्ही अगदी तीन हजार रुपयापासून सुरू करू शकता आणि शेळी पालन अगदी तीस हजारापासून सुरू करू शकता. त्यामध्ये तुमच्या खाद्यावरचा खर्च, तुमच्या औषधांवरचा खर्च कशी कसा कमी करता येईल, प्रॉपरली तुम्हाला गायडन्स केलं जातं. सर्वात महत्वाची गोष्ट काय की आज आपल्या शेतकऱ्यांना पिकवता सगळं येतं, परंतु विकता येत नाही.
हम्म. विकता येत नाही,
मग आपल्या प्रशिक्षणामधनं आपण त्यांना ह्याच अशा प्रकारे व्यवस्थित प्लॅन देतो की तो पूर्णपणे आत्मनिर्भर झाला पाहिजे, म्हणजे त्याला पिकवताही आलं पाहिजे, त्याला मार्केटमध्ये चांगल्या रेटला विकताही आलं पाहिजे.
विकता यायला
कारण त्याचा जो प्रॉफिट आहे ना तो सगळा ट्रेडर किंवा जो मधला बिचौलिया आहे तो घेऊन जातोय, तो होऊ नये, ते होऊ नये. आणि ही गोष्ट आपल्याकडे नॉर्मली काय होतं की आपण शेतकरी आहेत, आपल्याला काय वाटतं शेळी पाळणं सहज शक्य आहे, कुक्कुटपालन सहज शक्य आहे, कारण वंश परंपरागत आपल्याकडे या गोष्टी आहेत.
सहज आहेत,
त्यामुळे आपण विचार काय करतो की हे सहज शक्य आहे. पण असं सहज शक्य प्रॉपर ज्ञान न घेता आपण याच्यामध्ये जर आलो तर नाईन्टी नाईन पर्सेंट शेतकरी लॉसमध्ये जातो. तो लॉसमध्ये का जात असेल तर त्याला काय चुका होत आहेत या चुका त्याला आपण आधीच सांगतो की हे करू नको, हे करू नको, हे करू नको. म्हणजे पूर्णपणे व्यावसायिक प्रशिक्षण. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण या गोष्टीमध्ये विक्री व्यवस्थेत नाही आहेत. म्हणजे शेतकऱ्याची शेळी विकत घ्यायची नाही, त्याला विकायची नाही, कोंबडी विकत घ्यायची नाही, अंडा विकत घ्यायची, फक्त हंड्रेड पर्सेंट मार्गदर्शन करणं, आपल्या शेतकऱ्याला उभं करणं हेच आपल्या.
घ्यायचे नाही, फक्त मार्गदर्शन हाच आपला हेतू आहे. हेच सर निश्चित ही तुम्ही जे मुद्दा सांगितला तो बरोबर आहे. मला एक त्यात करायचं की आजकालच्या काळात बऱ्याचशा लोकांच्या मनात भीती असते की कुक्कुटपालन या बिझनेस धंद्याविषयी, का त्यात काय होतं की कोंबड्या कुक्कुटपालन लोक करतात, त्यांना प्रॉपर माहिती नसते, पण ते करायचं म्हणून करतात. तर त्यामध्ये मग त्या कोंबड्यांची मरतर होते, आजार पाणी जास्त येतो. तर त्याविषयी थोडं सांगा की जेणेकरून गाव गावरान को कोंबडी आणि बॉयलर कोंबडी या दोन्हीमध्ये काय फरक असतो किंवा त्या दोन्हीला ऑप्शन म्हणून आपण कोणत्या कुक्कुटपालनाकडे गेलं पाहिजे?
मुळात एक लक्षात घ्या, ब्रॉयलर फार्मिंग हे जास्तीत जास्त कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग होतं, म्हणजे पूर्ण फायदा ही कंपनी घेऊन जात असते.
बरोबर
म्हणजे ब्रॉयलर फार्मिंग आणि तुमची नोकरी यात काहीच फरक नाही.
बरोबर.
ओके. दुसरी गोष्ट, आपली जी देशी कोंबडी आहे हिची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती ब्रॉयलर कोंबडीच्या शंभर पट जास्त आहे.
शंभर पट जास्त आहे.
त्यामुळे काय होतं, ब्रॉयलर कोंबडी म्हणजे तुम्हाला लक्षात घ्या, पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापासून तिला हायली प्रोटीन आणि मेडिसिन याच्यावरच जगवलेलं असतं.
बरोबर
<clears throat> देशी कोंबडींमध्ये कमीत कमी औषधं लागतात.
कारण तिची रोगप्रतिकार, तुम्ही जर बघितलं असेल तुमच्या गावातली कोंबडी गटारातलं पाणी पिते, गटारात चरते, तरी तिला काही होत नाही.
सर बरोबर, आजार होत नाही.
फक्त देशी कोंबड्यांमध्ये सर्वात महत्वाची गोष्ट असते ते म्हणजे व्हायरल इन्फेक्शन, विषाणूजन्य रोग किंवा ज्याला आपण साथीचे रोग म्हणतो. तुम्ही बघाल फेब्रुवारी ते मे या चार महिन्यामध्ये, उन्हाळ्याच्या चार महिन्यामध्ये सर्वात जास्त आजार येतात.
हम्म. हां,
ओके, या आजारापासून कसं वाचायचं आहे, औषधावर कमीत कमी खर्च कसा करायचा आहे, नैसर्गिक औषधं काय द्यायची आहेत, तिला पोटभर खाणं देताना नॉर्मली काय करतो शेतकरी, पोल्ट्री फार्मिंग म्हणजे देशी कोंबडी पण ब्रॉयलर सारखी वाढवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे काय करतो, खाद्याची बॅग आणतो आणि खाद्य टाकतो, पण त्यामध्ये त्याला अजिबात परवडत नाही.
खाद्याची बॅग आणि तो खाद्य टाकतो, बरोबर.
मग त्याला नैसर्गिकरित्या आपण काय काय खाद्य देऊ शकतो त्या, कारण विषय असा असतो कुठल्याही जिवंत प्राणी आणि पक्ष्यांचा जेव्हा तुम्ही व्यवसाय कराल तेव्हा खाद्य हे मेन की इन्ग्रेडियंट आहे. खाद्यावरच तुमच्या व्यवसायाचा नफा आणि तोटा अवलंबून असतो. त्यामुळे खाद्याचं मॅनेजमेंट, त्यानंतर ॲक्च्युअली फार्मचं व्यवस्थापन, स्वस्तामध्ये तुम्ही कसा फार्म उभा करू शकता, या सगळ्याचं मार्गदर्शन आपण इथे.
निश्चित सर, दिलेली माहिती चांगली आहे. अजून एक मुद्दा विचारायचा होता की यासाठी सपोज एखाद्याकडे पैसे नाही किंवा त्याचं बजेट कमी असेल तर त्यासाठी सरकारकडून काही सबसिडी असतात किंवा त्यासाठी
हो, आपण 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 या प्रशिक्षणामध्ये सर्व प्रकारच्या सरकारी योजना पण लोकांना सांगतो.
हां, तर त्याची फाईल कशी करायची?
जशा की सगळं सगळं मार्गदर्शन आपण देतो, काहीच प्रॉब्लेम नाहीये. फक्त काय की हे दोन्ही व्यवसाय असे व्यवसाय आहेत की सरकारी योजना बोलल्यानंतर तुम्हाला सहा महिने, आठ महिने, वर्ष किती वेळ जाऊ शकतो. पण आपल्याकडे आपण त्याला असा प्लॅन देतो की तू सरकारी योजनेत तर ऍप्लिकेशन कर, तिथे होईल, पण तुझ्याकडे जी काही अमाऊंट आहे, मी तुम्हाला जसं सांगितलं देशी फार्म जर चालू करायचा असेल देशी कोंबड्याचा तुम्हाला, तर तीन हजारापासून तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता. ठीक आहे.
तीन हजार रुपयापासून
आणि जर बकऱ्यांचा, दहा बकऱ्यांचा जर तुम्ही प्लॅन केला तर तीस हजार, गावठी बकरी तीन हजाराला अप्रॉक्सिमेटली येतं, तीस हजारामध्ये तुमचा व्यवसाय सुरू होऊ शकतो.
तीस हजार
आणि हे जे कुक्कुटपालन आहे याच्यामध्ये तुमच्या व्यवसायातून मिळणारे जे उत्पन्न आहे त्याच्यावर लिमिटेशन नाही आहे. तुम्ही जेवढं कराल, जेवढं वाढवत जाल तेवढं तेवढं होणार.
जेवढं वाढवत जाऊ तेवढं उत्पन्न वाढत जाणार.
जर तुम्ही ब्रॉयलर केलं, समजा मिनिमम तीन हजाराचा तुम्हाला शेड करायचा, पहिला तीन हजाराचा शेड केला त्याचा तुम्हाला महिन्याला वीस पंचवीस हजार रुपये होता.
हां,
तुम्हाला पन्नास पाहिजे असेल तर दुसरा शेड, म्हणजे अजून इन्व्हेस्टमेंट. इथे तसं नाहीये, इथे तुमच्याच कोंबड्यातून वाढत वाढत जाणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला परत परत इन्व्हेस्टमेंट करायला लागत नाही, वन टाइम इन्व्हेस्टमेंट.
वाढवत जाणार निश्चित. तर शेतीला जोडधंदा म्हणून तर निश्चित आपण या दोन उद्योगांकडे बघितलं पाहिजे. एक तर कुक्कुटपालन आणि दुसरा गोट फार्मिंग म्हणजे शेळीपालन. शेळीसाठी चारा तर आपल्या गायांना आपण चारा स्टोअर करतो, तो इझिली अवेलेबल असतोच आहे. तर त्यातच आपण त्याला जोड म्हणून गोट फार्मिंग जर केलं किंवा कुक्कुटपालन जर केलं तर निश्चित ते शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून फायद्याचं राहील. तर सर, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा जेणेकरून आमचा शेतकरी वर्ग तुम्हाला संपर्क करू शकेल, ज्यांना मार्गदर्शन
आमचं जे हे ट्रेनिंगचा एरिया आहे तो एरिया जे हँडल करतात ते आहेत शरद शिंदे, म्हणजे लोकांशी संपर्क करणे, त्यांना माहिती देणे आणि त्यांना प्रशिक्षणापर्यंत आणणे. आणि त्यानंतर माझं काम असतं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे, म्हणजे लेक्चर देणे.
मार्गदर्शन.
तर आमचा जो संपर्क नंबर आहे तो बहात्तर एकोणीस त्रेसष्ट झिरो तीन तीन पाच, seven two one nine six three zero three three five.
okay,
Contact person Sharad Shinde, Sahyadri agro.
ठीक आहे. निश्चित सह्याद्री ॲग्रोमध्ये आपण एकदा तरी व्हिजिट करा. धन्यवाद.
तुम्ही आमच्या स्टॉलला आलात आणि आम्हाला चांगल्या प्रकारे प्रश्न विचार.
धन्यवाद.